नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Homegaurd Bharti Update बघा, भरती कुठपर्यंत आलेली आहे. एकवीस निवड याद्या सध्या जाहीर झालेल्या आहे. त्यामध्ये कुठकुठल्या एकवीस ठिकाणच्या याद्या लागल्या ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर दहा ठिकाणची प्रोसेस ही सुरू आहे आणि लवकरच यातील काही ठिकाणच्या याद्या आज किंवा उद्या लागण्याची शक्यता आहे. त्या कुठल्या याद्या लागू शकतात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. चला मग, ही जी काही होमगार्ड भरती आहे कुठपर्यंत पोहोचली. पोलीस भरतीसाठी एक रस्ता होमगार्डमधून सुद्धा जातो हे आपल्याला माहीत आहे. होमगार्डमध्ये जर आपण तीन वर्षे सेवा कंप्लीट केली की आपल्या पाच टक्के आरक्षणाचा लाभ पोलीस भरतीमध्ये मिळत असतो आणि त्याच्यामध्ये फक्त होमगार्डच त्या ठिकाणी अर्ज करू शकतात आणि होमगार्डमध्ये काही ठिकाणी फाईट होते. त्या फाईटमध्ये काही ठिकाणी ही मेरिट यादी तर कमी लागते, पण काही ठिकाणी ही ओपनच्या पण जवळपास लागत असते. तर चला मित्रांनो, नेमकं कुठपर्यंत आली ह्या वर्षीची प्रोसेस. तर बघा मित्रांनो, जे काही पूर्ण निकाल आलेला आहे त्या ठिकाणचे आपण बघू. साताऱ्याचं मित्रांनो अंतिम निवड यादी आली. त्याच्यानंतर रत्नागिरीची सुद्धा अंतिम निवड यादी आलेली आहे. चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा इथल्यासुद्धा अंतिम निवड याद्या लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर समोरचा आपण जिल्हा बघणार आहोत. त्याच्यामध्ये जर बघितलं तर सिंधुदुर्गची सुद्धा, त्यानंतर धुळे, हिंगोली, अमरावती, बीड, धाराशिव आणि वाशिम या सर्वच्या ठिकाणच्या अंतिम निवड याद्या आलेल्या आहेत. त्याच्यानंतर भंडाऱ्याची बघायला गेलो, भंडारा, त्याच्यानंतर नंदुरबार असेल, रायगड असेल, लातूर असेल, पुणे असेल, सांगली, नाशिक या सर्वच ठिकाणच्या निवड याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. त्याच्यानंतरचा बघायला गेलो आपण तर वर्धेचीसुद्धा निवड यादी लागली, जालन्याची लागलेली आहे, त्याच्यानंतर मुंबईचीसुद्धा लागलेली आहे. ती यादी आपण आज बघणार आहोत मुंबईचीसुद्धा. आणि कुठे प्रोसिजर सुरू आहे तर त्या ठिकाणी पहिला जर जिल्हा बघितला तर नांदेड या ठिकाणची प्रोसिजर सुरू आहे. त्याच्यानंतर जळगावचीसुद्धा प्रोसिजर सुरू आहे. त्याच्यानंतर जळगावची अंतिम निवड यादी लवकरच लागू शकते. त्याच्यानंतर गडचिरोली, गडचिरोलीचीसुद्धा मित्रांनो प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यानंतर समोर गेलो गेलो आपण कोल्हापूरची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यानंतर नागपूरचीसुद्धा प्रक्रिया सुरू आहे, अकोल्याची सुरू आहे, अहमदनगरची सुरू आहे आणि बुलढाण्याची सुरू आहे. अशा प्रकारे ह्या ठिकाणच्या प्रक्रिया सुरू आहे आणि ठाणे आणि पालघरचीसुद्धा प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. तर ह्या दहा ठिकाणच्या प्रक्रिया सुरू आहेत. त्यातल्या काही अंतिम निवड याद्या एक दोन दिवसामध्ये क्लिअर होऊन जातील. आणि आत्तापर्यंत बघायला गेलो आपण तर पूर्ण ह्या भरतीचं जर बघितलं तर एकवीस ठिकाणची सर्व प्रोसेस कंप्लीट होऊन अंतिम निवड याद्या लागलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही अपडेट होती. दहा ठिकाणची प्रोसेस सुरू आहे, तीसुद्धा लवकरच पूर्ण होईल. अशा प्रकारची मित्रांनो माहिती. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन काही याद्या बघणार आहोत आणि आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईची यादी बघू. मित्रांनो, यादी तुम्हाला आडवी दिसेल, परंतु जे काही कट ऑफ लागला आहे ते तुम्हाला मी सांगतोय. त्या ठिकाणी मुंबईचं जर बघायला गेलो तर आपण बघतोय चेस्ट नंबर वाईज चेकलिस्ट बघतोय.
तर मुंबईचं बघायला गेलो तर एकूण तीनशे एकवीस जणांना या ठिकाणी निवड करण्यात आलेली, तीनशे एकवीस जणांची निवड झाली. आणि कट ऑफ जर तुम्ही पाहितला बघितला तर फक्त चौदा मार्क्सवर हा कट ऑफ गेलेला आहे. जेवढे मिनिमम तुमचं क्वालिफाईंग मार्क्स होते तेवढेच मार्कावर हा मुंबईचा कट ऑफ गेला आहे. तर चौदा मार्कवर ह्या ठिकाणी मुलं होमगार्ड झालेले आहेत. तर अशा प्रकारे मुंबईची यादी होती. सविस्तर यादी ही बघू शकता आपण. तर चौदा मार्क्सवर त्या ठिकाणी महिला लागलेल्या आहेत. त्या ठिकाणी पुरुषसुद्धा काही जास्त मार्कावर नाही, पुरुषांची लिस्टसुद्धा त्याच्याच आसपास, म्हणजे चौदा मार्कावरसुद्धा काही जण होमगार्ड झालेले आहेत. तर चालतंय मित्रांनो, धन्यवाद.